राज्यात अनेक ठिकाणी सध्या तापमान वाढताना दिसतंय, त्यामुळे आता आरोग्यावरही परिणाम होताना दिसतायत. पशूंवर, प्राण्यांवरही याचा परिणाम होताना दिसतोय. उष्माघाताने पंधराशे कोंबड्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. महावितरणाने विद्युत पुरवठा खंडित केल्याने ही घटना घडलेली आहे. लाखनी तालुक्यातील केसलवाडा वाघ येथे सतीश वाघाये यांचं कुक्कुटपालन केंद्र मागील काही वर्षांपासून सुरू आहे. विद्युत महावितरण विभागाने मेंटेनन्स करिता पूर्ण विभागाची लाईट अचानक बंद केल्याने सुमारे पाच ते सहा लाईन बंद होते. त्यामुळे कुक्कुटपालन केंद्रातील पंधराशे कोंबड्या उष्माघाताने मृत्युमुखी पडल्या.
माझा केसलवाडा वाघ येथे बायलर कोंबड्यांचा फार्म आहे. काल दुपारी एक ते चार दरम्यान विद्युत पुरवठा खंडित असल्यामुळे माझ्या फार्मवर मोठ्या प्रमाणात मर झालेली आहे. याला सर्वस्वी जबाबदार एम एस एम एस सी बीचे संबंधित अधिकारी जबाबदार आहेत. तरी आमची नुकसा नुकसा नुकसान भरपाई करून द्यावी ही विनंती.
तर उष्माघाताने पंधराशे कोंबड्यांचा मृत्यू झालाय. महावितरणाने विद्युत पुरवठा खंडित केल्याने ही घटना घडली आहे.